राम राम मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे एका अशा गावात ज्या गावचा इतिहास आणि ज्या गावच्या भविष्यवाणी तीनशे सत्तर वर्षापासून चालत आलेल्या आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत. एक असं गाव ज्याच्या भविष्यवाणीकडे शेतकऱ्यांपासून व्यापाऱ्यांपर्यंत आणि विरोधकांपासून सत्ताधाऱ्यांपर्यंत सगळ्याच लोकांचं लक्ष लागून असतं. आता जरा आपण मागं जाऊया, दोन हजार एकोणीसचं वर्ष. असंच निवडणुकांचं वातावरण तापलेलं होतं, पांजा लागत होत्या, कोण येणार कोण जाणार काही कळत नव्हतं. त्यावेळी भेंडवळची भविष्यवाणी समोर आली आणि ती देशाचा राजा कायम राहणार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी अजून जास्त बहुमतानं निवडून येणार अशी ही भविष्यवाणी होती आणि तसंच झालं. आता जरा अजून पाच वर्ष पुढे जाऊया. असंच काहीतरी झालं होतं दोन हजार चोवीस मध्ये. तेव्हाही भेंडवळचं भाकीत होतं की राजाची म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खुर्ची सलामत राहील आणि झालंही तसंच काहीतरी. पण आता दोन हजार पंचवीस मध्ये राजा धोक्यात आहे आणि राजाच्या खुर्चीवरती संकट आहे अशी भविष्यवाणी भेंडवळमध्ये करण्यात आलेली आहे. भेंडवळ बुलढाणा जिल्ह्यात पूर्णा नदीच्या काठावरती बसलेलं भेंडवळ हे गाव. इथं घटमांडणीमधून प्रत्येक वर्षी भविष्यवाणी केली जाते, पण ही भविष्यवाणी यंदा जास्त चर्चेत आहे आणि कारण आहे सारंगधर महाराज आणि पुजारी महाराज यांनी केलेली ही भविष्यवाणी, ज्याच्यानुसार देशाची आर्थिक स्थिती बिकट राहील, वर्षभर देशावरती युद्धाचं सावट असेल आणि जर युद्ध झालंच तर ते महायुद्ध असेल आणि विशेष म्हणजे राजा म्हणजेच पंतप्रधान तणावात राहतील आणि राजाची खुर्ची जाण्याची देखील शक्यता आहे. आणि ही इतिहासातली पहिलीच वेळ आहे की राजाला खुर्ची नाहीये. सोबतच पृथ्वीचा काही भाग नष्ट होऊ शकतो असं भाकीत भेंडवळच्या भविष्यवाणीमध्ये या महाराजांनी केलेलं आहे. तरी भविष्यवाणी नेमकी काय आहे ते पाहूया. भेंडवळची भविष्यवाणी तुम्ही याच्या अगोदर देखील ऐकली असेलच आणि जरी ऐकली नसेल तरी देखील मी तुम्हाला या गावच्या भविष्यवाणीचा सगळा इतिहास, यांची तीनशे सत्तर वर्षांची परंपरा, सोबतच या अगोदर देखील त्यांनी ज्या काही भविष्यवाण्या केल्या होत्या त्या किती खऱ्या ठरल्यात आणि त्यातल्या कोणत्या भविष्यवाण्या फेल झाल्यात हे देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Bol Marathi, बोला अभिमानानं. मित्रांनो, अतिशय ऐतिहासिक आणि पारंपरिक अशा या भेंडवळच्या प्रथेमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी घटमांडणी केली जाते, ज्यानंतर दुसऱ्या दिवशी भाकीत सांगितलं जातं. दरवर्षीप्रमाणे यंदाही अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही घटमांडणी करत दुसऱ्या दिवशी भाकीत जाहीर करण्यात आलं. तर मंडळी, पुढे जाण्याच्या अगोदर मी सगळ्यात अगोदर हे स्पष्ट करतो की ही भेंडवळची भविष्यवाणी आहे. याला कोणताही वैज्ञानिक आधार किंवा सायंटिफिक रिझन म्हणजेच काही तर्क नाहीये. त्यामुळे Bol Marathi या चॅनलवरती देखील आम्ही अशा भविष्यवाणीला पाठिंबा देत नाही. परंतु ही साडेतीनशे वर्षांची परंपरा आहे आणि या परंपरेनुसार ही भविष्यवाणी चालवली जात आहे आणि त्यामुळेच शेतकरी बांधव या भविष्यवाणीकडे लक्ष देऊन असतात. पण काही प्रमाणात म्हणजे जर टक्केवारीत सांगायचं झालं तर साधारण सत्तर पंच्याहत्तर टक्के ही भविष्यवाणी बरोबर ठरल्याचं देखील दिसून आलेलं आहे. त्यामुळे सर्वांनाच उत्सुकता असते की या भेंडवळच्या भविष्यवाणीमध्ये नेमकं काय भाकीत होणार आहेत आणि ते सगळे जाणून घेतात. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे या भविष्यवाणीला तीनशे सत्तर वर्षांचा इतिहास आहे. चंद्रभान महाराजांनी तीनशे सत्तर वर्षापूर्वी ही भेंडवळ भविष्यवाणी सुरू केली होती. त्यावेळी ते काय करायचे, निसर्गातून मिळणारे संकेत पाहायचे. आज आपण निसर्गावरती इतके हल्ले केलेत की निसर्ग कुठे राहिलाय की नाही असंच वाटतंय. पण साडेतीनशे वर्षापूर्वी लोक ताऱ्यांचा अभ्यास करायचे, त्यांच्या दिशा, हालचाली हे सगळं पाहायचे. त्यासोबतच सूर्यग्रहण, चंद्रग्रहण यांचा देखील अभ्यास केला जायचा. चंद्रभान महाराज देखील निसर्गाच्या हालचाली, संकेत पाहून भविष्यवाणी करायचे. याशिवाय जनावरांचाही ते खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करायचे. उदाहरणार्थ मेंढ्या कोणत्या दिशेने चाललेल्या आहेत, मेंढ्या कशा पळतायत यावरून ते काही निरीक्षण करायचे आणि आपलं भाकीत सांगायचे. अशा प्रकारे चंद्रभान महाराजांनी ही भेंडवळ भविष्यवाणी तीनशे सत्तर वर्षा अगोदर चालू केली होती आणि आज त्यांचेच वंशज सारंगधर महाराज आणि एक पुजारी महाराज ही परंपरा पुढे चालवत आहेत. आता ही भविष्यवाणी नेमकी कशी केली जाते हे लक्षात घ्या. अक्षय तृतीयेला गावातील मारुती मंदिरात घटस्थापना केली जाते. घट म्हणजे एक मातीचं भलं मोठं मडकं घेतलं जातं. त्यामध्ये आंबाडी, गहू, ज्वारी, तूर, उडीद, मूग, कपाशी, करडई, हरभरा, जवस, तांदूळ, वाटाणा, बाजरी अशा वेगवेगळ्या प्रकारची अठरा धान्य ठेवण्यात येतात. याच्याबरोबरच मोकळ्या वावरामध्ये, रानामध्ये एक खड्डा खोदण्यात येतो. त्यामध्ये पाण्याने भरलेली घागर आणि त्या घागरीवरती पुरी, सांडोळी, कुरडई, पापड, भजी, वडे अशा वेगवेगळ्या प्रकारची खाद्यपदार्थ ठेवण्यात येतात. त्याभोवती चार मातीचे ढिगारे केले जातात, जे पावसाळ्याच्या चार महिन्यांचं प्रतीक असतात. मग त्या मडक्यावर कुरडई, पान सुपारी अशा प्रकारच्या वस्तू ठेवल्या जातात, ज्याचा काहीतरी अर्थ असतो. खड्ड्याभोवती धान्य नक्षत्राच्या मांडणीसारखं एकदम समान अंतरावरती ठेवलं जातं.
अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी या मांडणीतील बदल पाहून भविष्यवाणी केली जाते. चंद्रभान महाराजांचे वंशज सारंगधर महाराज आज हे काम करत आहेत. भेंडवळची भविष्यवाणी ऐकण्यासाठी परिसरातील शेतकरी खूप मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहतात आणि यंदाही उपस्थित होते. तर विदर्भातील अनेक शेतकरी रात्रीपासूनच मुक्कामी तिथं असतात ती भविष्यवाणी पाहण्यासाठी, ती भविष्यवाणी ऐकण्यासाठी. मित्रांनो, याच्यामध्ये एक परंपरा अशी देखील होती की घटस्थापनेपूर्वी नऊ दिवस चंद्रभान महाराज त्यांचं गाव सोडून जंगलामध्ये किंवा दुसऱ्या गावामध्ये जायचे. तिथे जाऊन ते भिक्षा आणि अन्न मागायचे. ते फक्त भिक्षेचं अन्नच खायचे. जर भिक्षेचं अन्न मिळालं नाही तर ते दिवसभर उपाशी राहायचे. अक्षय तृतीयेला मांडणी करून दुसऱ्या दिवशी निरीक्षण करून भविष्यवाणी जाहीर करायचे. तर आता या यंदाच्या म्हणजे दोन हजार पंचवीसच्या भविष्यवाणीमध्ये नेमकं काय आहे? तर ज्वारीचं पीक सामान्य राहील, मूग, लाख, मसूर यांची पिकं चांगली येतील, गहू, तूर, तीळ, साळी, जवस पिकं कमी राहतील. शेतकऱ्यांसाठी ही भविष्यवाणी महत्वाची आहे. शेतीसाठी औषधं बनवणाऱ्या कंपन्या देखील याकडे लक्ष लावून असतात. याशिवाय राजकीय भविष्यही सांगितलं जातं. देशाची परिस्थिती, पंतप्रधानांचं भवितव्य, जगावरचं संकट हे देखील या भविष्यवाणीमध्ये सांगितलं जातं. आणि या भविष्यवाणीमध्ये आता असं सांगितलंय की सध्याचं मोदी सरकार धोक्यात आहे, सरकार जाण्याची शक्यता आहे, अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान होईल, ज्यामुळे काही भागात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. जगाचा विचार केला तर भारत पाकिस्तान युद्ध महायुद्धात देखील बदलू शकतं. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तीचीही शक्यता या भविष्यवाणीमध्ये वर्तवली आहे. सगळ्यात विशेष म्हणजे आतापर्यंत पहिल्यांदाच राजाची खुर्ची संकटात आहे आणि काहीही होऊ शकतं अशा प्रकारचं भाकीत या महाराजांनी यावर्षी केलेलं आहे. एकंदरीत ही भेंडवळ भविष्यवाणीला शास्त्रीय आधार नाही, जसं मी अगोदरच सांगितलं, आणि असंच काहीतरी अंधश्रद्धा निर्मूलन समितीनेही म्हटलंय. पण तीनशे सत्तर वर्षांची ही आपली परंपरा आहे. काही गोष्टींची दिशा या भविष्यवाणीतून समजते हे खरं. त्यामुळे सगळे मीडियावाले, टीव्ही चॅनलवाले, न्यूजवाले या भविष्यवाणीला नेहमीच कव्हर करण्यासाठी उपस्थित असतात आणि या वर्षी देखील सगळ्या मीडियानं या भविष्यवाणीला कव्हर केलं होतं. दोन हजार तेवीस ची भविष्यवाणी काय होती? तर कपाशीचं पीक सर्वसाधारण येईल, तूर, गहू, ज्वारीचं पीक सुद्धा चांगलं येईल आणि भावात तेजी राहील. हरभरा, मूग, उडीद हे पिकं सर्वसाधारण राहतील. बाजरी पीक साधारण येईल पण नासाडी देखील होईल. सोबतच सर्व जगावरती रोगराईचं संकट उडवेल. यात पिकांबद्दलचा अंदाज खरा ठरला, पण रोगराई काही दोन हजार तेवीस मध्ये पसरली नाही. दुसरा अंदाज होता देशाचं संरक्षण खातं मजबूत राहील, पण परकीय घुसखोरींचा सामना करावा लागेल. त्यामुळे देशाची परिस्थिती आणि राजा सुद्धा तणावामध्ये राहील, पण घुसखोरी झाली नाही आणि परकीय आक्रमणांमुळे केंद्र सरकार तणावाखाली राहिलं नाही. त्यामुळे ही भविष्यवाणी पूर्णपणे खरी ठरली असं म्हणता येणार नाही. थोडक्यात या पाच वर्षांमध्ये भेंडवळची भविष्यवाणी जरी तंतोतंत खरी राहिली नसली तरी अनेकदा तिचा अंदाज खरा ठरला आहे. अनेकदा हे अंदाज चुकलेत हे देखील मान्य करावं लागेल. परंतु संपूर्ण शेतकरी वर्ग भेंडवळची भविष्यवाणी ऐकून पीक पेरणी करतात हे देखील तितकंच खरं आहे. मित्रांनो, तुम्हाला या भेंडवळच्या भाकितावरती, या भविष्यवाणीवरती काय वाटतं मला कमेंट मधून कळवा. मी सगळ्या कमेंट नेहमीच वाचत असतो आणि त्यावरती रिप्लाय देखील करत असतो. तुमचं जे काही मत असेल कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Bol Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन इंटरेस्टिंग टॉपिक वरती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.